नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसमध्ये चेन्नई सुपर किंग्ज आज सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध खेळणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी साडेसात वाजता चेन्नईतील एम ए चिदंबरम स्टेडियमवर खेळला जाईल. दोन्ही संघांना त्यांच्या शेवटच्या सामन्यात मुंबई विरुद्ध पराभवाचा सामना करावा लागला आहे. त्यामुळं आजचा सामना हा दोन्ही संघांसाठी करा किंवा मरा असा असणार आहे. सी एस केनं आतापर्यंत आठ पैकी सहा सामने गमावलेत आणि चार गुणांसह पॉईंट टेबलमध्ये तळाशी आहे. तर दुसरीकडं सनरायझर्स हैदराबाद आठ पैकी सहा सामने गमावल्यानंतर चार गुणांसह नवव्या स्थानावर आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं I P एलच्या अठराव्या मोसमात अखेर घरच्या मैदानातील सलग तिसऱ्या पराभवानंतर विजयाचं खातं उघडलंय. आर सी बीनं बेचाळीसाव्या सामन्यात राजस्थान रॉयल्सवर अकरा धावांनी मात करत एकूण सहावा विजय मिळवलाय. आर सी बीनं बंगळुरूतील एम चिन्नास्वामी स्टेडियममध्ये राजस्थान रॉयल्सला विजयासाठी दोनशे सहा धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र राजस्थानला वीस ओव्हरमध्ये नऊ विकेट्स गमावून एकशे चौऱ्याण्णव धावाच करता आल्यात. राजस्थानचा हा या मोसमातील सलग पाचवा तर एकूण सातवा पराभव ठरलाय. I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेत राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू हे संघ आमने सामने आलेत. या सामन्यात विराट कोहलीनं अर्धशतक झळकावत एक विक्रम आपल्या नावावर केला. विराट कोहलीनं टी ट्वेंटी क्रिकेट इतिहासात प्रथमच फलंदाजी करताना सर्वाधिक पन्नासपेक्षा जास्त धावा करण्याचा विक्रम केलाय. प्रथम फलंदाजी करताना विराट कोहलीनं बासष्ट वेळा पन्नासपेक्षा जास्त धावा केल्या आहेत आणि यासह त्यानं पाकिस्तानच्या बाबर आझमचा विक्रम मोडलाय. पाकिस्तानी ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता भालाफेकपटू अर्शद नदीम चोवीस मे रोजी बंगळुरू येथे होणाऱ्या एन सी क्लासिक भालाफेक स्पर्धेत सहभागी होणार नाहीये. त्यानं दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्राचं निमंत्रण नाकारलंय. तो सत्तावीस ते एकतीस मे दरम्यान कोरियामध्ये होणाऱ्या आशियाई चॅम्पियनशिपसाठी बावीस मे रोजी कोरियाला रवाना होणार आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. दरम्यान या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारही ॲक्शन मोडमध्ये आले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानची सर्वच पातळ्यांवर कोंडी करण्याची रणनीती आखली. आता भारताकडून पाकिस्तान क्रिकेट बोर्डावर क्रिकेटिंग स्ट्राईक करण्यात आलाय. क्रीडा प्रसारण प्लॅटफॉर्म फॅनकोडनं पाकिस्तान सुपर लीगचे स्ट्रीमिंग थांबवण्याचा निर्णय घेतला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे बिहारमध्ये होणाऱ्या स्पर्धेत पाकिस्तानचा सहभाग अनिश्चित असल्यानं दोन हजार सव्वीसच्या एफ I H विश्वचषक पात्रता फेरीतील पुरुष हॉकी आशिया कप स्पर्धेवरही अनिश्चितता आहे. मात्र या महिन्याच्या सुरुवातीला हॉकी इंडियानं पुष्टी केली होती की पाकिस्तान दक्षिण कोरिया, मलेशिया, चीन आणि जपानसह खंडीय चॅम्पियनशिपसाठी सीमा ओलांडून प्रवास करेल. पण दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिले आणि त्यांचे व्हिसा रद्द केले. या निर्णयामुळे एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान बिहारमधील राजगीर येथे होणाऱ्या आशिया कपमध्ये पाकिस्तानच्या उपस्थितीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय क्रिकेट संघ आता पाकिस्तानसोबत कोणतीही द्विपक्षीय मालिका खेळणार नाहीये. दोन्ही संघ फक्त I C C स्पर्धा किंवा ए सी सी स्पर्धांमध्येच एकमेकांसमोर येतात. परंतु पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर बी सी सी आयनं आणखी एक मोठा निर्णय घेतला. या संदर्भात I C सीला पत्रही लिहिले असून भारत आणि पाकिस्तानला कोणत्याही स्पर्धेत एकाच गटात ठेवू नये अशी मागणी करण्यात आली. बावीस एप्रिल रोजी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे जगभरात पाकिस्तान विरुद्ध संताप आहे. या संतापाचा परिणाम क्रिकेट जगतातही दिसून येतोय. अनेक क्रिकेटपटूंनी या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. आता भारतीय संघाचे माजी महान फलंदाज सुनील गावस्कर यांनीही दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिले. त्यांनी I P एलमध्ये समालोचन करताना आपला राग व्यक्त केला. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.